शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता आकाश हा म्हणत असतो की आत्या हे सगळं तू काय करून ठेवलंस? तेव्हा ती म्हणते की थांब आकाश, मी आता एक काम करते, मी आता भूमीकडे जाते आणि तिला सगळं सगळं सांगते की हे सगळं तू नाही केलं तर मीच हे सगळं केलंय आणि तुझं नाव घेतलंय म्हणून. आत्ताच जाते म्हणजे तिचा गैरसमज दूर होऊन जाईल आणि तिला क्लिअर कळेल. तेव्हा मग आता आकाश म्हणतो की नाही त्या हे सगळं करण्याची आता काही गरज नाही, कारण तू आता जाऊन कितीही सांगशील ना तरीही ती त्याच्यावर विश्वास ठेवणार नाही. तिला असंच वाटेल की तू मला सावरण्यासाठी, मला तिच्या नजरेत मोठं करण्यासाठी हे सगळं करतेस. पण जाऊ दे, आता हे सगळं काढून काहीच अर्थ नाही, म्हणून प्लीज आता काहीही करू नकोस. आणि कृपा करून मी सगळ्यांना सांगतो की प्लीज कोणीही काही माझ्यासाठी करायला जाऊ नका. कसं आहे ना, त्याचा अर्थ कधीतरी वेगळा निघतो आणि मग काहीतरी प्रॉब्लेम होऊन बसतो. त्यापेक्षा आता प्लीज कोणी काही करू नका. जसं काही चालू आहे ते सगळं तसंच चालू राहू दे. आपण या विषयावर आता प्लीज काही बोलूया नको, जाऊ देत. असं म्हणून आता आकाश हर्ट झालेला असतो आणि तो रागिणीसमोर हात जोडून उभा असतो. आणि त्यानंतर हे बघून आजीला देखील वाईट वाटतं. मात्र अभिजित आणि रागिणी यांच्या मनामध्ये लाडू फुटत असतात. आता त्यांच्यामुळे हे सगळं घडलंय हे माहीत असूनही मुद्दामस्ती नामानिराळी देखील झालेली असते. आकाश निघून जातो. नंतर रागिणी गालातल्या गालात हसते आणि राजा काका देखील गप्प असतो. आता रागिणी ही आजीजवळ येते आणि आजीला म्हणते की आई मला माफ कर गं, खरंच मी सगळं चांगल्या हेतूने केलं. तेव्हा आजी म्हणते की हो गं रागिणी, मला माहिती आहे हे सगळं तू चांगल्या हेतूनेच केलंस, यात तुझा काही वाईट हेतू नव्हता, पण घडलं भलतंच ना, जाऊ देत आता, याच्यावर काही बोलायचं नाही आपण, आणि तू प्लीज शांत हो, स्वतःला आता अजिबात त्रास करून घेऊ नकोस, असं आजी तिला म्हणते. आणि रागिणी आता गालातल्या गालात हसत अभिजितकडे बघत असते. तर इथे ॲडव्होकेट भानुशाली हे भूमीला सोडायला निघालेली असतात. त्याच वेळेला आता इथे भूमी म्हणते की खरंच तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्यासाठी खूप हेल्प करत आलेला आहात. मग ते विचारतात की नेमकं सगळं काय आहे, तुम्ही इतक्या का चिडला आहात मला कळत नाही, कसला राग आहे तुमच्या मनामध्ये आणि कोणाबद्दल? तेव्हा मग आता भूमी म्हणते की असतं ना कधी कधी काही काही वेळा अशी माणसं असतात की जी मुद्दामच आपल्याला त्रास देत असतात. आपल्याला वाटतं की त्या माणसांपासून लांब जावं, पण ती माणसं सारखी सारखी आपल्यासमोर येत असतात. तेव्हा मग भानुशाली म्हणतात की नेमकं कशाबद्दल बोलताय तुम्ही भूमी मॅडम, मला काही कळत नाही आहे. त्यावेळेला मग आता भूमी म्हणते की जाऊ दे ना, नको तो विषय. तेव्हा मग ते म्हणतात की ठीक आहे, जशी तुमची इच्छा, आपण निघूया. मग ती म्हणते की मी आकाशबद्दल बोलायचं होतं मला, मला जरा तुम्ही एक गोष्ट सांगाल का? आकाश महाजन जेव्हा माझा ॲक्सिडेंट झालं तेव्हा हॉस्पिटलमध्ये कशाप्रकारे पोहोचला होता? नाही म्हणजे मी तर त्याला ओळखत नाही, पण तो सतत तिथे होता. आता त्याची जी आत्या आहे रागिनी महाजन, त्या आहेत, त्या तिकडे बॉडीमध्ये आहेत, म्हणजेच हॉस्पिटलच्या मॅनेजमेंट बॉडीवर आहेत. पण मला नक्की कळत नाही आहे की त्यांची माझ्याशी ओळख कशी आणि तो आकाश माझ्यासारखे का मागे आहे. तो हात धुवून मागे लागलेला आहे आणि आता खरं तर ते अवघड जागेचं दुखणं होऊन बसलं आहे आणि ते काही नाकारता देखील येत नाही.
ॲडव्होकेट म्हणतात की म्हणजे मला कळलं नाही, नातं जोडलं जातंय आणि नाकारता येत नाही म्हणजे काय? ती म्हणते की माझ्या दोन बहिणी आहेत, पौर्णिमा आणि मानसी, त्या दोघींचं नातं त्याच्या घरामध्ये जोडलं जातंय, तो आमच्या दोघी बहिणींचा दीर होणार आहे असं म्हटल्यावरती आता इथे तो बघतच राहतो. मग ॲडव्होकेट भानुशाली म्हणतात की हे सगळं कधी ठरलं? तेव्हा ती म्हणते की अचानक ठरलंय भरपूर हे सगळं आणि मलाही न पटण्यासारखं आहे ते, पण काय करणार, माझा माझी जी बहीण आहे मानसी आणि तिचा जो होणारा नवरा आहे अथर्व, ते दोघं एकमेकांना कॉलेजपासून ओळखतात. पण त्याचा मोठा भाऊ अभिजित त्याने त्या दिवशीच बघण्याच्या कार्यक्रमामध्ये पौर्णिमाला मागणी घातली आणि म्हणूनच हे सगळं घडलेलं आहे. या सगळ्या प्रकारामध्ये आता मला कळत नाही काय करू, ही खूप घाईघाईने झालेली गोष्ट आहे. तेव्हा मग आता लगेच भानुशाली वकील म्हणतात की चांगलं आहे ना, ही जर गोष्ट घडली तर दोन्ही बहिणींची लग्न ही एकत्रच होणार आहेत ना. मग आता भूमी म्हणते की प्लीज तुम्ही मला जरा मदत कराल का, मला ना त्या आकाशबद्दल जरा चुकीचं वाटतंय, तो ना मला बरोबर नाही असं वाटतंय. तुम्ही आता म्हणालात की आपण मैत्री करू शकतो, मग याच मैत्रीच्या नात्याने तुम्ही मला मदत कराल का, त्या आकाशला मला धडा शिकवायचा आहे. तेव्हा मग आता भानुशाली वकील दोन मिनटं विचार करतात आणि म्हणतात की ठीक आहे, तुम्हाला काय लागली तर मी मदत करायला तयार आहे. तेव्हा मग आता भूमी म्हणते की खरं तर मला बरं वाटलंय की माझ्या डोक्यावरचं खूप मोठं ओझं हलकं झालंय, मी ही सगळी गोष्ट कोणाला सांगू असं मला झालं होतं, खरं तर ही मदत करायला तुम्ही मला तयार झालात, खरंच खूप बरं झालं. आणि असं म्हणतात ना की आपल्या मैत्रीची पहिली पायरी आहे असंच तुम्ही मला मगाशी म्हणालात, तर मग या जिलेबीपासूनच आपल्या मैत्रीची पहिली पायरी सुरू झाली. आता दोघंही एकमेकांच्या हातात हात मिळवतात आणि त्यानंतर दोघंही घरी जायला निघतात. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे दोघंही निघाल्यानंतर आकाश मात्र बैचेन असतो. आकाश विचार करत राहिलेला असतो की नेमकं मी पुढे आता काय करू. भूमीने त्याला खूप काही सुनावलेलं असतं आणि भूमीला असं वाटलेलं असतं की आकाशने पैसे पाठवून खूप मोठी चूक केली आहे, पण ते पैसे पाठवलेले नसतात याची सल त्याच्या मनाला लागलेली असते. भूमीने काही ऐकून घेतलेलं नसतं. आकाशने खूप काही समजावून सांगितलेलं असून पण ती काहीच ऐकून घेत नाही आणि नातेसंबंध तोडीन अशी धमकी देऊन जाते. तितक्यातच आता आजी येते. आजी आल्यावर विचारते की आकाश बाबा काय झालं रे? तेव्हा आकाश म्हणतो की काही नाही, मी असा सहजच बसलोय. तेव्हा मग ती म्हणते की सहजच? तुझ्या वयातल्या तरुणांनी असं इथे सहज बसणं बरोबर वाटत नाही आणि तेही असं दुःखी. मी तुला काय सांगितलं होतं की आपल्याला दुःखात राहायचं नाहीये, आपण नेहमी हसत हसत सगळ्याला सामना करायचा आहे, मग तू आता हे सगळं का विसरतो? मग आता आकाश म्हणतो की हो आजी, मला सगळं माहिती आहे, पण मला खरंच राग येतो या सगळ्याचा की हे सगळं असं का घडतंय. तितक्यात भूमी येते आणि भूमी सगळ्यांची लग्नाची गडबड ऐकते. तर इथे हळद कशी कुटायची, कसं काय करायचं या सगळ्याचे विषय सुरू असतात. भूमी म्हणते की बाबा एक एक मिनिट, हे सगळं काय चालू आहे आणि कशाबद्दल बोलताय तुम्ही? तेव्हा नीलांबरी म्हणते की अगं हो गं भूमी, तुला कळलंच नसेल ना, तू मगाशी नव्हतीच इथे, तुला अगं आम्ही किती शोधत होतो. माधवराव म्हणतात की अगं तुझा फोनही लागत नव्हता. ती म्हणते की बाबा बॅटरी डिस्चार्ज झाली आहे, पण काय बोलताय काय तुम्ही? तेव्हा मग लगेच पुढे नीलांबरी म्हणते की अगं त्या आकाशच्या आजीचा फोन आला होता, त्यांनी सांगितलं आहे की लग्नाचा मुहूर्त दोन दिवसावर आहे. तेव्हा मग आता ती म्हणते की काय दोन दिवसावर? बाबा नॉर्मली लग्न अशी पटापट होत नाहीत, मला काहीतरी चुकीचं वाटतंय. तेव्हा मानसी म्हणते की अगं ताई, अथर्व कसं आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि मग ती म्हणते की तुझं माहीत आहे मला, पण पौर्णिमाचं काय, अभिजितबद्दल काय? तेव्हा मग आता पौर्णिमा म्हणते की मलाही अभिजितबद्दल माहीत आहे, तो चांगला मुलगा आहे. तेव्हा मग आता नीलू म्हणते की सगळं देवाच्या कृपेने चांगलं जुळून आलंय तर आपण कशाला मुहूर्त घालायचा. भूमी म्हणते की नाही, माझ्या दोन्ही मुलींचं दोन्ही बहिणींचं भवितव्य मी असं देवाच्या भरोशावर नाही सोडणार, मी आता आजीला फोन लावते, असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा माधवराव म्हणतात की आता पुढे काय होणार आहे देवच जाणे, कारण आतापर्यंत आपण देवाच्या कृपेने इथपर्यंत गाडा ओढून आणलाय, आता देवी योगेश्वरी पुढे काय करेल ते बघूया. तर इथे आजी म्हणते की अरे मला भूमीचा फोन आलाय, बघ तू रडत होतास ना, दुखी होतास, त्याचा औषधाचा फोन आलाय. आता ती म्हणते की बघ तू काय करायचंय, तुला असंच दुखी राहायचंय की तुला तुझ्या औषधाबरोबर बोलायचंय. मग आता तो फोन घेतो आणि ती म्हणते की तू का फोन उचललायस, पण मी आजीला फोन लावलाय ना. तेव्हा मग तो म्हणतो की अगं आजीने मला ॲक्च्युली फोन दिलेला चार्जिंगला लावायला, म्हणूनच माझ्याकडे फोन आहे, बोल ना काय झालं. तेव्हा ती म्हणते की गुरुजींनी म्हणे मुहूर्त दोन दिवसानंतर काढलाय. ती तो म्हणतो की अच्छा हो का, अरे वा चांगलीच गोष्ट आहे की मग दोन दिवसात लग्न होईल, चांगलंच आहे मग. ती म्हणते की नाही काय चांगलं आहे याच्यामध्ये, खूप घाईघाई होती आणि मला हे सगळं नॉर्मल नाही वाटत आहे. तेव्हा मग तो म्हणतो की अगं गुरुजींनी सांगितलंय नाहीतर लग्नाचा मुहूर्त सहा महिन्यानंतरचा असणार आहे. ती म्हणते की चालेल मला ते, काहीच प्रॉब्लेम नाही. तेव्हा तो म्हणतो की अच्छा तुला चालेल, म्हणजे गेले पुढचे सहा महिने तू मला दिसशील मी तुला दिसेन, हे चालेल की हे बेटर असेल, दोन दिवसामध्ये सगळं लग्न संपेल आणि एकमेकांना आपण दिसणार नाही, ते लोक आपल्या बिझी होतील आयुष्यामध्ये आणि आपण आपल्या आयुष्यात बिझी असणार आहोत, कुठे दिसणार एकमेकांना. नाहीतर मग अथर्व आणि मानसी सारखे भेटायला एकमेकांसमोर येणार, किंवा मी कधीतरी अभिजितबरोबर भेटायला पौर्णिमाला घरी येणार, तू मला दिसणार, तू मला चहा कॉफी आणून देशील, मी किचनमध्ये येईन, तू मला चॉकलेट मिल्क देशील. तेव्हा मग ती म्हणते की नाही नाही असं काही होणार नाही आणि गरजेचं थोडी की असंच काहीतरी घडेल. तेव्हा तो म्हणतो की असंच घडेल असं नाही गं, पण मी एक एक्झाम्पल दिलं तुला, असं होऊ शकतं म्हणून. तेव्हा मग भूमी म्हणते की नाही असं नाही होणार आहे, लक्षात ठेव, कधी आपण दोघं एकमेकांशी बोलणार नाही आहोत, लक्षात ठेव. मग तो म्हणतो की ठीक आहे, मग पुढचे सहा महिने तुम्हाला बघण्यासाठी भेटण्यासाठी रेडी असशील का? जर रेडी असशील तर ठीक आहे, पण बघ बाबा मी तर आपली एक पॉसिबिलिटी सांगितली की असंही काही होऊ शकतं. तेव्हा मग आता ती म्हणते की नाही हे असं नाही होऊ शकत, मी असा कधीच विचार करू शकत नाही. मग तो म्हणतोय की तू तुझ्या बहिणींच्या बाबतीत असा विचार करू शकतेस का? तुझ्या बहिणी दुःखात राहिल्या ते तुला चालेल का? असं म्हणून तो तिची बोलती बंद करतो. पुढे तो म्हणतो की तू तर मला एरवी म्हणत असतेस की नाती महत्त्वाची आहेत, मी नाती जपते, मग तू तुझ्या बहिणींच्या भावना नाही जपणार का?
असं म्हटल्यानंतर आता भूमी पेचात सापडते आणि आकाशला पुढे काय बोलावं हे तिला काहीही सुचत नाही. आणि अशा प्रकारे आकाशने फोनमधूनच भूमीविषयी पुन्हा बाजी मारलेली असते आणि आजी आता खुश झालेली असते, त्याची पाठ थोपाटते. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की भूमीला हार आणण्यासाठी पाठवलं जातं आणि त्याच टोपलीमध्ये इथे पौर्णिमाने आकाश भूमीची लग्नपत्रिका ठेवलेली असते आणि ती पत्रिका पाहिल्यावरती आता ती खूपच खुश असते आणि तिला कळतं की सगळं आज भूमीला कळणार. पण मात्र आकाश बुद्धिचातुर्याने ती पत्रिका घेतो आणि ती पत्रिका लपवतो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.